शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस. तर आज आपण नऊ मार्च ते तेवीस मार्चपर्यंतचा हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजपासून पंधरा मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये दिवसाचे कमाल आणि रात्रीचे किमान तापमानामध्ये वाढ झालेली दिसेल. तर ती अशी, मराठवाड्याचे दिवसाचे कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. आणि पश्चिम विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान एक अडतीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, त्यामुळे काय होईल, दिवसा कडक ऊन जाणवेल आणि रात्री आता गरमी वाढायला सुरुवात होईल. शेतकरी बंधूंनो, पुढे सोळा मार्च ते तेवीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये किंचित ठिकाणी विरळक ढगाळ वातावरण दिसेल, सगळीकडे नाही आणि पाऊस नाही. याच काळामध्ये एक दिवसाचे कमाल तापमान आणि रात्रीचे किमान तापमान एक दोन अंश सेल्सिअसना वाढ झालेली दिसेल. आणि याच काळामध्ये एक किंचित धुई व धुरकट वातावरण दिसेल आणि दुपारनंतर एक वाटोळी निर्माण झालेल्या आपल्याला दिसतील. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.